बापून जाय.
तर आता आम्ही आम्ही भुईमुगाच्या शेंगा काढतोय.
का पाहिजे म्हणे
हा.
ए बाजाला पाहिजे. हा मी याला बी ते चपला बरवची.
आता आता आपण हे घरी घेऊन जाऊया.
सगळ्या मामाचा जीव तयार होय.
तर या प्रकारे आम्ही इकडे भुईमुगाच्या शेंगा काढतोय.
त्याचा प्रकार पाहून जाऊन
आता आम्ही याला गोळा करून घरी नेणार आहे. आता माझे पप्पा भुईमुगाच्या शेंगा काढतात आणि आम्ही याला गोळा करतोय.
कोण
झालं का?
अशा प्रकारे शेंगा निघतात.
काय करतो इकडं?
असं आता सध्या पाऊस झाल्यामुळे इकडे वल्ल वल्ल आहे, चिखल झालाय आणि पाय भर सुटलेत.
हा. श- खूप चिखल झालाय, चिखल झाल्यामुळे मग हा जड जाते उपटायला.
तर आता आता याला भरून बांधून न्यावं लागेल घरी, मग सुकावं लागेल आणि मग त्या शेंगा खायला होतील.
कोण कोण आलाय भुईमुंग काढाय?
आणि भुईमुग काढायला माझी आती आले
जय जय इकडं. जय जय
<laughs>
आणि माझी मम्मी, माझे पप्पा, निसर्ग आणि दादा,
निसर्ग कुठे? निसर्ग निसर्ग तिकडच राहिलाय.
मामा.
<laughs>
आणि आता आम्ही हे ठेवतोय आणि हे घेऊन जाणार.
ते काय बांधित?
आम्ही आता हे सगळे गोळा केलेले भुईमुगाच्या शेंगा बांधतोय आणि
काढले पुढे सरक. निळा लागला माझ्याकडून.
बारा बारा बांधित.
आता हे भारा बांधतोय आणि आता डोक्यावर घेऊन जाणार आहे.
हा, हा. आणि इकडं
मयूर दादा वर वरई कापतोय,
वरई नाही, वैरण वैरण काय रे वैरण कापीत आहे
गवत कापतोय, बैल
बैलांली.
म्हशीली.
हा
आणि आता काय नाही एवढं.
हा एवढंच निसर्ग चाला पण तिकडं.
शेंगाचा वारा आणि आता धर बरं.
<laughs>
हे युट्यूब
हा मग चालू आहे ना, चालू आहे तू डोके होतं की.
हा इडू चाले डोक्यो गी.
हा आणि जाऊ दे बरं.
आणि चल मग.
हा
आता मी डोक्यावर घेतलेलं आहे.
हा चल मग पुढं चल. निसर्ग चल चल पुढं. आ, आ, आ,
आता उद्या सगळे लाईक केली.
तर ह्या प्रकारे आता आम्ही आम्ही आता आणि जड आहे पण घ्यावं तर लागणार आहे, पण वजा घ्यायचा.
आ. पका जड आहे का? गॅस लागत आहे. आणि निसर्ग रस्ता दाखवाय का?
हा निसर्ग ना समोर रस्ता दाखवायला थांबलाय.
चल निसर्ग पुढे चल. झालाय चल
दादा शूटिंग काढतोय होय.
चल चल. ओढगे. निसर्ग गेला का?
या प्रकारे आता इकडे मस्त वातावरण झालेलं आहे, पाऊस पडून
आता बावड्या फक्त ॲरेंज करून टाकणार त्याच्यात चांगल्या चांगल्या.
पाऊस.
गेलाय आणि ऊन मस्त आलंय, हिरवगार झालंय, मस्त वाटतंय गाव.
हा हा आणि मग मवाय आवाज जात आहे.
झालंय सगळं आमचं. आणि आता आम्ही सुनीता इकडे भरते आणि आता इथलं झालंय, खालचं थोडं बाकी.
हा. कोण कोण येणार पुढच्या वावराला?
आणि पुढच्या वावराला आमच्या इकडे माझे कझिन ब्रदर टिनू दादा आणि गणू दादा येणार आहेत आणि त्यांच्यासोबत माझे काका, माझे काकू, दोन्ही अं, दोन्ही काका आणि दोन्ही काकू येणार आहेत.
हा. हा. हा.
आराध्य दैवत तुळशीबाई येणार आहे.
हा, सांग.
तर अं, आता खालचं पण वावर झालंय, इथलं अं, इथलं पण सुनीता दीदी गोळा करते आणि आम अं, अजून अं, वावरमधून भुईमुग तोडायला उद्या आम अं, माझे दोन्ही काका काकू, माझे कझिन ब्रदर आणि सिस्टर येणार आहेत.
बांधत आहे एक वजा. अजून बांध. बाबा लागलेला बाय होत
आज
आणि आज आम्ही दिवसभर एवढं फुडलं आता येतोय.
नाही का, एक तासात एवढं
आणि आम्ही अं, अगर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कागद.
आणि हा व्हिडिओ जर टिनू दादा बघत असेल तर प्लीज तुम्ही उद्या या इकडे तोडायला. आम्ही एकटं करतो इकडे, तुम्ही पण या उद्या. तर पावस अं, पावसाचं मस्त वातावरण झालंय, असं मस्त छान आणि अं, भज्या खायचं मन झालंय, पण अं, ते नाही होणार. तर इकडे मस्त आमच्याकडे आंबे आहेत आणि मस्त गोड लागतात. आम्ही असं चुकायचे आंबे छोटे छोटे आणि आता पाऊस पडल्यामुळे ते थोडेसे खराब होत आहेत. आणि
ए बावड्या, किती राहिलं?
हा.
तर माझी मम्मी आता शेंगा गोळा करते आणि माझी मम्मी आहे रंजना खाडे.
हा, बोल बोल बोल.
दीदी कधी त्या त्या थोडे बांधून घेऊ.
बाबा लागलेला बाय होत.
आज.
आणि आज आम्ही दिवसभर एवढं फुडलं आता येतोय.
नाही का, एक तासात एवढं.